मिरज पूर्व भागात राष्ट्रवादीला मोठे खिंडार, विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांचा भाजपमध्ये प्रवेश. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मिरज पूर्व भागातील राजकारणात मोठी उलथापालथ. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गट पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष महादेव दबडे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. या प्रवेशामुळे मिरज पूर्व भागात राष्ट्रवादीला मोठे खिंडार पडले असून राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. SANGLI चे पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षातील शेकडो सक्रिय कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला. जिल्हा परिषद म्हैसाळ गटातून निवडणूक लढवण्यासाठी त्यांच्या पत्नी नीलम दबडे या इच्छुक असून त्यांच्या भाजप प्रवेशामुळे भाजपची ताकद वाढली आहे. महादेव दबडे यांच्या पत्नी नीलमताई या म्हैसाळ गटातून जिल्हा परिषदेसाठी प्रबळ दावेदार मानल्या जात आहेत. पंचायत समिती निवडणुकीसाठी टाकळी गणमधून इच्छुक असलेल्या मोहिनी वाघमारे यांनीही भाजपमध्ये प्रवेश घेतला आहे. निवडणुकीच्या तोंडावर समीकरणे बदललेली असून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका तोंडावर असताना महादेव दबडे यांच्यासारख्या तळागाळातील नेत्याचा भाजप प्रवेश राष्ट्रवादीसाठी मोठा धक्का मानला जातो आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकासकामे आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मिरज विधानसभा क्षेत्रात राबवलेली विकास गंगा पाहून आम्ही भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे, अशी भावना यावेळी महादेव दबडे यांनी व्यक्त केली आहे. या पक्षप्रवेशामुळे मिरज पूर्व भागातील राजकारण पूर्णपणे ढवळून निघाले असून आगामी निवडणुकीत भाजपाचे पारडे जड होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे.
आपल्या मिरजमधून राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना ह्या पक्षातून आज शेकडो कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनतामध्ये प्रवेश केला. त्यामध्ये राष्ट्रवादीचे जे प्रमुख होते अजित गटाचे मिरज विधानसभा प्रमुख होते ते आमचे महादेव दबडे, त्यांच्या नीलम महादेव दबडे त्यांच्या सौ मोहिनी प्रमोद वाघमारे, प्रमोद राजाराम वाघमारे, राजेंद्र गाडेकर, विमल वाघमारे ग्रामपंचायत सदस्य टाकळी, सद्दाम मुल्ला काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, SI सौदागर काँग्रेसचे आहेत, दिनेश माने, प्रतीक गाडेकर, अभिजित पाटील माजी उपसरपंच आणि ग्रामपंचायत सदस्य टाकळी, विठ्ठल झेंडे, सतीश दबडे शिवसेना उबाठा गट पदाधिकारी आहेत ते, माजी सरपंच संगाप्पा अण्णा लोखंडे टाकळी यांनी आज इथं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. दुसरं, बोलवाडचे काही सदस्यांनी इथं आपल्याकडं प्रवेश केला आहे. प्रवीण काळे ग्रामपंचायत सदस्य, शैनाज हवलदार ग्रामपंचायत सदस्य, नितीन कांबळे माजी सदस्य, रफिक शेख माजी सदस्य, सुजाता कांबळे बचत गट सचिव, सचिन खोत, अल्लाबद्ध हवलदार, नितीन साठे, उदय कांबळे, दीपक कांबळे, प्रदीप कांबळे, अमोल कांबळे ह्या सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. यांचे हे ठराविक नाव आहेत, पण यांच्या मागे शेकडो कार्यकर्त्यांनीही आज प्रवेश केला असं मी जाहीर करतो. त्यांचाही प्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि जे सदस्य आज आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो की तुम्ही बिनधास्त राहा. पक्ष तुम्हाला मान, सन्मान, इज्जत आणि जे काही विकासाला तुम्हाला लागेल त्यासाठी हा पक्ष आणि हा विधानसभेचा आमदार सुरेश भाऊ खाडे हा कटिबद्ध राहील, एवढंच मी त्यांना आश्वासित करतो. आणि आलेल्या सर्व सदस्यांना मी शुभेच्छा देतो. आज मी त्यांना हेच केलं की आज जिल्हा परिषद निवडणूक लागलेल्या सर्व कार्यकर्त्यांनी जे उमेदवार आपल्याला पक्ष देईल, कमळ देईल, त्या कमळाला आपण मोठ्या संख्येनं साती साती गट आणि 14 पंचायत समित्या यामध्ये आपल्याला सगळ्यांना मतदान करून विजयी करायचं आहे. आपण ते विजयी कराल असा विश्वास मला वाटतो. त्या दृष्टिकोनातून ह्या पक्षप्रवेशचा कार्यक्रम संपलेला आहे आणि निश्चितच पुढं जिल्हा परिषद माध्यमातून आम्ही सर्व नियोजनबद्ध कारभार करून या सातही गट आम्ही जिंकू असा मला विश्वास वाटतो.
वाघमारे आता सुरेशभाऊ आमदार खाडे यांच्या ह्याच्यातून पक्षप्रवेश केला आहे भाजपमध्ये. जो पक्ष आपला विचार करतोय त्या बाजूनं आपलं मतदान देणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. भाजपनं बघितलं तर लहान मुलापासून ते मोठ्या मोठ्या म्हाताऱ्या वयोवृद्धापर्यंत आपल्याला सुविधा दिलेल्या आहेत. जसं असेल की सुकन्या योजना, लाडकी बहीण योजना, या सगळ्या योजना राबवलेल्या आहेत. त्यामुळे आपण आपलं मत हे जो आपला विचार करतो त्या पक्षाला देणं गरजेचं आहे. त्यासाठी भाजप प्रवेश केलेला आहे. तुम्हीही भाजपला मत द्या.
या गटाचा सर्वांगीण विकास करायच्या उद्देशानं आम्ही सर्व म्हैसाळ गटातील टाकळी, बोलवाड, वड्डी, म्हैसाळ येथील सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी आणि आमच्या म्हैसाळ गटाच्या उमेदवार नीलम दबडे यांच्यासह आम्ही आज भारतीय जनता पार्टीमध्ये डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही आज पक्षप्रवेश केलेला आहे.
राष्ट्रवादी महत्वाचं.
भाऊंचे केलेलं आत्तापर्यंत तालुक्यात भाऊंचा विकास कामाचा काम केलेलं आहे. त्या कामावर विश्वास ठेवून आम्ही पक्षप्रवेश केलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Miraj.